स्टार हॉटेलमध्ये जॉब करणार आहे. माझ्यासारख्या गर माझ्यासारख्या गरजू मुलं मुलीसाठी प्रथम एक वरदान आहे. मी आज प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचं और माझ्या सर्व पोलीस पाटला पोलीस पाटील साहेबांचं, शिक्षकांचं खूप आभारी आहे.
चळवळीला सुरुवात केली आम्ही. प्रथम एक चळवळ म्हणतो सर, कारण एक समाज बदलण्याची जी प्रक्रिया असते ती चळवळीने होते, ती सकारात्मक रचनात्मक कार्याने होते. आणि मग हा कारवा वाढत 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 आम्ही, जसं माझे सहकारी दामोदर म्हणाले की अशी बरीच मुलं होती जी शिक्षणाच्या बाहेर.
शिंदे मॅडम, संदीप पाटील, सर्व कर्मचारी आणि विशेषतः इथे इथे उपस्थित जे ट्रेनिंग घेतलेले युवक आहेत, ज्यांना आज प्रमाणपत्र आणि प्लेसमेंट ऑर्डर भेटलेला आहे आणि त्यांचे पालक, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता बरेचसे चांगले गोष्टी इथे झाली, भाषणमध्ये चांगली चांगली गोष्टी तुम्ही बोलले आणि जसा एक एक ट्रेनीने सांगितलं की जास्त त्याला बोलता येत नाही, तर मी पण खरोखर तुम्हाला सांगतो की मला पण जास्त स्टेजवर बोलता येत नाही, तरी मी आणि खूप चांगलं मार्गदर्शन इथे तुम्हाला भेटलेलं आहे, तरी मी दोन दोन तीन गोष्ट फक्त इथे सांगणार. आम्ही पाच सहा वर्ष अगोदर अहमदनगरमध्ये पोस्टेड होतो, तेव्हा तिथलं अहमदनगरचे जे सेंटर आहे तिथे अचानक असंच फक्त उत्सुकतामुळे आम्ही गेलो होतो बघायला की हा काय सेंटर आहे काय नाही. तिथे हे दिवाकरजी आम्हाला भेटले होते, परंतु त्या ठिकाणी आम्ही असं काही नियोजन करू शकलो नाही ट्रेनिंगच्या वगैरे. त्याच्यानंतर गडचिरोली गेल्यानंतर तिथे भरपूर मोठ्या प्रमाणात आमची सर्व टीमने मिळून तिथले जे ट्रायबल युवक युवती आहे त्यांना मोठ्या प्रमाणात ट्रेनिंग देऊन प्रथम मार्फत सर्वांचे प्लेसमेंट झाले. आता आमची चर्चा होत होती, जवळजवळ पाच हजार लोकांना ट्रेनिंग देऊन प्लेसमेंट तिथे गडचिरोली जिल्ह्यातने बाहेर झालेला आहे. स्पेशली तिथले गडचिरोलीचे जे लोक आहेत त्यांनी बाहेरचे शहर कधी बघितलेच नाही आहे, त्यांनी फक्त टी व्हीवर बघितले होते आणि तिथे रोजगारची संधी फार कमी आहे. तसे युवक युवती बेरोजगार लोक जर बाहेर जाऊन त्यांनी जर जेव्हा आम्हाला फोटोज वगैरे पाठवले की आम्ही इथे कार्यरत आहोत, त्यांच्याकडे एखादा हॉटेलमध्ये सेलिब्रिटी आला, कोणी हिरो हिरोईन आले, त्यांचे फोटो त्यांनी आम्हाला पाठवले आणि त्यांचे घरचे लोक एवढे समाधानी होते. त्याच्यानंतर त्यांची सॅलरी येत होती आणि ते घरी आर्थिक मदत पोहोचत होती, त्यामुळे आम्हाला खूप सॅटिस्फॅक्शन झालं. आणि इथे आल्यावरही आमची अशी इच्छा होती की असा काही कार्यक्रम इथे पण राबवला पाहिजे.
आता ही चर्चा आम्ही दामोदरजीच्या सोबत करत होतो की गडचिरोलीमध्ये आणि इथल्या जे आपला प्रोग्राम चालू आहे याच्यामध्ये काय फरक आहे आणि सक्सेस रेट गडचिरोलीमध्ये का जास्त आहे. तर थोडासा आम्ही अनालिसिस केला आणि याच्यामधून आम्हाला असं समजलं की तिथले लोक जास्त टिकून आणि जास्त डिसिप्लिनने प्रत्येक कोर्स कंप्लीट करतात आणि प्लेसमेंट झाल्यावरती तिथे कंटिन्यू करतात, तर त्या तो रेशो इथे कमी आहे. परंतु तुम्ही दोन महिना हा कोर्स टिकून इथे केलेला आहे आणि आता प्लेसमेंट पर्यंत तुम्ही आलेला आहे. ही तुमची सर्वात कठीण जे जर्नी आपण म्हणतो, सर्वात कठीण जर्नी हीच होती की अगोदर रोजगार मेळावासाठी येणे, तिथून पेसपर्यंत इथे इथपर्यंत येणे, या सेंटरपर्यंत येणे आणि त्याच्यानंतर हे दोन महिना कंप्लीट ट्रेनिंग घेणे, हाच सर्वात कठीण पायरी होती. ही तुम्ही कंप्लीट केलेली आहे, त्याच्यासाठी तुमच्या सर्वांचा खूप खूप अभिनंदन. तुम्ही ज्या प्रकारच्या डिसिप्लिन आणि संयम दाखवलेला आहे तो खरोखर सराहनीय आहे आणि याच्यातून दिसते की तुमच्या व्यक्तिमत्व एक चांगला रोजगारसाठी जे पाहिजे तसा व्यक्तिमत्व तुमचं आहे. आणि पुढे जाऊन पण हा जसा मी म्हटलो की फक्त पहिली पायरी आहे, याच्यानंतर तुम्हाला जसं आता एक आपल्या मित्रांनी सांगितलं की आसमान नापना बाकी आहे, तर तुम्हाला पुढच्या बरेचशी गोष्टी आता इथे पण पेसचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी पण सांगितलं की बरेचसे असे स्टुडंट्स जे इथे आले होते, ट्रेनिंग घेतली होती आणि अगोदर छोटी नोकरी घेतली, परंतु त्याच्यानंतर ते मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर झाले किंवा त्यांच्या खूप प्रगती झाली. तर अशाच आपल्या सर्वांच्या जीवनमध्ये तसाच असतो. आपण सुरुवात करतो एक लहान नोकरी किंवा लहान गोष्टीवरून आपण शिकायला जातो. कोणी परफेक्ट नसतो सुरुवातीपासून, सर्व लोक बरोबर असतात, परंतु जो मेहनत करतो तो पुढे जातो. आम्ही पण बरेचसे एक्झाम क्लिअर केले, परंतु आम्ही पण स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये काही काही सब्जेक्ट्समध्ये फेल झालो होतो. तर सर्व लोक असंच एक एक करून एक एक पायरी चढतात आणि त्याच्यानंतर सक्सेस शंभर टक्के भेटते. परंतु त्याच्यासाठी तुम्हाला कंटिन्युअसली हार्डवर्क करावा लागेल, तुमचे जे संस्कार आहेत ते टिकून ठेवावा लागेल, तुमची घरची परिस्थिती लक्षात ठेवावं लागेल, तुमचे पेरेंट्स, मित्र, भाईबंधू त्यांच्याबाबत विचार करावा लागेल आणि जे सक्सेस आली ती डोक्यात गेली नाही पाहिजे.
सतत याच्या पुढे आपण काय करू शकतो, अजून काय चांगला करू शकतो, त्याचा विचार तुमच्या मनात असला पाहिजे. आणि तुम्ही इथून बाहेर गेल्यानंतर तुम्हाला माहिती होणार की जे इंडस्ट्री आहे, कोणतीही इंडस्ट्री असो, त्याच्यामध्ये एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स तुमच्या जे आहे तो खूप महत्त्वाचा असतो. मोठा फरक आहे की तुम्ही आता इमॅजिन करू शकणार नाही. पुढच्या दहा पंधरा वर्षानंतर तुम्हाला लक्षात येणार की आता तुम्ही दोन महिने इथे जे दिले ते तुमच्या आयुष्यासाठी किती महत्त्वपूर्ण होते. परंतु मध्ये कुठेही ही हे जे तुम्ही नोकरी पकडलेली आहे किंवा हे जे तुमच्या लाईफच्या एक दिशा पकडलेली आहे याला सोडू नका. कंटिन्युअसली मेहनत करा आणि तुमच्या पेरेंट्स सोबत सतत कॉन्टॅक्टमध्ये राहा. त्यांची काय परिस्थिती आहे त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी गायडन्स घ्या आणि त्यांच्या आणि तुमच्या घरच्या कसा फायदा होईल तसं काम करा. मी विसरलो, ते आमचे पत्रकार बंधू पण आलेले आहे, त्यांनी त्या दिवशी पण खूप चांगला सहकार्य केला होता आम्हाला आणि त्यांना मी रिक्वेस्ट करतो की ही कार्यक्रमला अजून जास्त प्रसिद्धी द्या, जेणेकरून अजून लोक येतील आणि आपण जास्तीत जास्त लोक, आम्ही असे लोक निवडले होते ज्या गावामध्ये थोडा क्राईम होता किंवा जे एकदम रिमोट विलेज होते, तर असे जे रिमोट विलेजेस आहे तिथून जास्तीत जास्त लोक लोकांना नोकरी भेटतील. अशा प्रकारे आम्ही पुढे पण हा कार्यक्रम चालू ठेवणार आहे. आणि आमच्या एस पी ऑफिसमध्ये आम्ही डेडिकेटेड अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये जे अधिक विद्यार्थी मध्ये कोर्स सोडून जातात त्यांना परत काउन्सिलिंग करतोय. आणि तुमचे जे मित्र असेल त्यांनाही तुम्ही तुमचे एक्सपिरियन्स सांगा. तुमच्या एक व्हॉट्सअप ग्रुप, आता मला माहिती भेटली की व्हॉट्सअप ग्रुप तयार झालेला आहे, त्या ग्रुपमध्ये एकमेकांशी संपर्कात राहा. कोणाच्या मनात असा येत असेल की हा आता आपण सोडून जाऊ, गावात जाऊ परत, गावात लाईफ किती छान होती, तर एक दुसऱ्याशी बोला, एक दुसऱ्याला ताकद द्या आणि कंटिन्यू करा तुमचे जे नोकरी आहे किंवा जिथे तुम्ही राहणार आहे. मी आय जी सरांचा खूप आभारी आहे, खूप धन्यवाद करतो सरांचा. सरांना मी विचारलं की सर आम्ही असा असा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर सरांनी कुठलाही दुसरा प्रश्न न विचारता सरांनी सांगितलं की खूप छान कार्यक्रम आहे आणि सरांनी इथे येण्यासाठी आम्हाला वेळ दिली आणि सरांच्या आदेशानुसार सरांच्या आदेशानुसार आता आम्ही जे इतर दुसरे ग्रुप्स आहे त्यांच्यासाठी हा कार्यक्रम राबवला पाहिजे तसं आम्ही प्लॅनिंग करणार आहोत आणि या कार्यक्रमाला अजून वाढवणार आहोत. पेस टीमचा एक विशेष धन्यवाद तुम्ही मानला पाहिजे, आम्ही पण मानतो. खूप चांगल्या प्रकारे तुम्ही ट्रेन करतात आणि समाजासाठी एक खूप मोठी गोष्टी आहे, खूप मोठं तुमचं योगदान आहे, तुमचंही खूप खूप अभिनंदन.
ए पी I Shinde, सर्व पत्रकार बंधू आणि इथे आलेले सर्व प्रशिक्षणार्थी आणि त्यांचे कौटुंबिक.
खरं तर जेव्हा मी इथे आलो होतो तर मला वाटलं होतं की छोटासा काही कार्यक्रम असेल, काही प्राईज डिस्ट्रीब्युशन वगैरे असेल किंवा सर्टिफिकेट वगैरे देण्याच्या, पण इथे आल्यानंतर मला सुखद धक्का असा बसला. आम्ही पूर्ण पहिले येऊन पूर्ण कॅम्पसचा एक फेरफटका मारला आणि तेव्हा आम्ही चर्चा केली, ॲक्च्युली देशाला जी गरज आहे ती आजची हीच गरज आहे. कारण काय आहे की जर आजची डेटमध्ये तुम्ही कोणाला कोणाच्याही तुम्ही हित करू इच्छिता, त्याच्या तुम्ही चांगला करू इच्छिता, तर त्याला रोजगार द्यावा. आणि दुसरी गोष्ट असं आहे जे मी कल्पना पण करू शकत नाही तशी भारतामध्ये की इथे नोकरी पहिले आहे, प्रशिक्षण नंतर आहे. म्हणजे हे पहिले नोकरी शो शोधून त्यांच्याकडे स्टॉक ठेवतात आणि त्याप्रमाणे लोकांना ट्रेन करतात. असा कुठेही होत नाही. इव्हन मोठे मोठे इन्स्टिट्यूटमध्ये पण जर तुम्ही I I T I एममध्ये जरी गेले तर पहिले तिथे ट्रेनिंग असतो आणि त्याच्यानंतर तिथे प्लेसमेंट असतो. इथे प्लेसमेंटच्या पूर्वी ट्रेनिंग आहे. म्हणजे असा जर असे जे यांचा प्रयत्न आहे पूर्ण देश पातळीवर चालू आहे. आणि जर दुसरी चांगली गोष्ट काय आहे की जे असे मोठे मोठे इन्स्टिट्यूट आहेत, जर तुम्ही बघितले तर मोठे शहरामध्ये असतात, दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये, पुणेमध्ये, नाशिकमध्ये असे असतात. यांनी टार्गेट केलेलं आहे जे गावचे मुले आहेत, जे मध्यमवर्गीय असे मुले आहेत, त्यांना यांनी टार्गेट केलं आहे. आणि खरोखर हाच देशचा विकास आहे आणि हीच देशची आवश्यकता आहे. इथे आपण वोकेशनल ट्रेनिंग घेतो. तसा भारतामध्ये एक असा मिथ आहे की ते आपला मुलगा साहेब व्हायला पाहिजे. साहेबचा अर्थ असा आहे की ज्याला हाताने काम करायचं नाही तो साहेब आहे. खरं साहेब ज्याला हाताने काही उचलायचं नाही आहे तो साहेब आहे. पण जर तुम्ही विदेशात गेले तर तिथे जे प्राध्यापक असतो किंवा एक कंपनीमध्ये मोठा ऑफिसर असतो किंवा जे प्लंबिंगचं काम करतो, मेकॅनिकचं काम करतो, इव्हन घरी जे साफसफाईचं काम करतो, तिथे सर्व काम मशीने चालतात. तर त्यांच्या जे डेलीचे जे हे आहे ते इक्वल आहे. जे डेली जे त्यांना पेमेंट मिळतो तो इक्वल पेमेंट आहे. असं तिथे काही भेद नाही आहे की ते जो मोठा प्राध्यापक आहे किंवा इंजिनियर आहे आणि जो घरी जे काम करतो किंवा जे इतर जे काम करतात मेकॅनिक वगैरे, ते त्यामध्ये काही जास्त भेद नाही आहे. मी एक मला मी छोटा होतो, मी मला वाटतं कॉलेज किंवा स्कूलमध्ये, तर मला एक फॉरेनर भेटला. माझ्या घरच्या जवळ मोठे टायगर रिझर्व आहे, तिथे तो टायगर रिझर्व बघायसाठी आला होता.
तर तो सहा महिने काम करायचा आणि सहा महिने तो जग फिरायचा. तर मी त्याच्याशी विचारलं, तुम्ही काय करता? तर त्यांनी सांगितलं, आम्ही ट्रक चालवतो. ट्रक चालवतो म्हणजे तुम्ही एवढे मोठे कसे झाले? नाही की तिथे भरपूर पैसे मिळतात. ट्रक चालकांना पण एवढे पैसे मिळतात की ते ट्रक चालवून सहा महिने सहा महिने ते पूर्ण जग फिरू शकतात. तर जेव्हापर्यंत ही मानसिकता बदलत नाही आहे तेव्हापर्यंत आपल्या देशाचा विकास होऊ शकत नाही आहे. आपण जसं एस पी साहेबांनी सांगितले आहे की इथे तुमची पेमेंट दहा हजार आहे की पंधरा हजार आहे हे महत्वाचं नाही आहे, तुमची पेमेंट आहे हे महत्वाचं आहे. पहिला आपण युपीएससी मध्ये आलो, पण युपीएससीचे पूर्वी आम्ही एक जॉब करायची आणि तिथे सक्सेस रेशिओ त्यांचा जास्त आहे, जे युपीएससी मध्ये सक्सेसच्या पूर्वी काहीतरी जॉब करत होते. त्याच्यानंतर दुसरी त्यांची भरा त्यांनी भरारी मारली आणि त्यावेळेस त्यांना ही जॉब मिळाली. तर तुम्हाला आता तुम्ही एक स्टेप तुमच्या केलेला आहे. महत्वाचं आहे लाईनचे तुम्ही इकडे आहे की लाईनचे तिकडे आहे. ही एक लाईन आहे, बेरोजगारीची लाईन आहे, त्याला तुम्ही क्रॉस केलेला आहे, हे महत्वाचं आहे. त्याच्यानंतर तर तुम्हाला काही ना काही मिळत जाणार आहे. भविष्यात तुम्ही जिथे आहे तिथेच थांबणार असा असा नाही आहे. जर तुम्ही मेहनत केली आणि तुम्ही जिथे ठेवली तर तुम्ही नक्की जिथे ज्या हॉटेलमध्ये तुम्ही आज तिथे गेलेला आहे, तुम्ही सर्व्हिस करणार आहे, त्याच हॉटेलचे उद्या तुम्ही जनरल मॅनेजर पण होऊ शकता. लोकांनी लोकांनी छोटे जॉब चालू केले आणि त्या तिथे ते त्याचे मालक झाले किंवा तशाच प्रकारची त्यांनी दुसरी कंपनी चालू केली. तर हे सर्व डिपेंड करतो. आता ड्रॉप आउट पर्सेंट दहा टक्के आहे. ड्रॉप आउट पर्सेंट दहा टक्के याचा अर्थ असा आहे की इथे जे मुले आले, जर त्यांनी शंभर मुलं घेतले तर त्यामध्ये दहा लोक सोडून जातात. तुम्ही त्यापैकी नाही आहे, तुम्ही ही कंप्लीट केलेली आहे. आणि जर तुम्ही तिथे गेले, तिथे तुमचा वाग वागणूक वर्तणूक चांगला राहिला आणि तुम्ही मेहनतीने काम केले तर तुम्हाला बढती मिळेल. तर एकंदरीत असं आहे की आपण जे काम चालू केलेलं आहे आणि एवढे लोकांना लोकांच्या एवढे लोक त्यांची फॅमिलीच्या सर्वांचा आशीर्वाद तुम्हाला मिळत आहे. तुम्ही आज जर एक छोट्या स्कूलमध्ये गेले, प्रायमरी स्कूलमध्ये, प्रायमरी स्कूलमध्ये लाखोंची फीस आहे. एक प्रायमरी स्कूलमध्ये लाखोंची फीस आहे, म्हणजे लहान मुलाला के जीमध्ये पहिली क्लासमध्ये याच्यासाठी ते लाखो रुपये फीस घेतात. पण एवढा मोठा हे करून आणि लोकांना रोजगार देऊन पण हे निःशुल्क करतात, म्हणजे याच्यासाठी ते काही चार्ज करत नाही. याच्यापेक्षा मोठा पुण्य काही होऊ शकत नाही.
तर एस पी साहेबांनी भाषण चालू केले की त्यांना मंचमध्ये बोलता येत नाही, त्यांनी फार चांगलं भाषण दिलं आणि जे मला बोलायचं होतं त्याच्यापूर्वी त्यांनी सर्व कव्हर केलेलं आहे. असं काही तुम्हाला मार्गदर्शन देण्याच्या माझ्याकडे आता काही नाही आहे. तुम्ही जे केलेलं आहे, गांधीजीचं एक आहे, गांधीजी सांगतात की my life is my message.
Electrical and solar. Housekeeping batch number twenty eight मधून बेस्ट स्टुडंटचा अवॉर्ड घोषित होतोय मनोज.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे AURANGABAD SAMACHAR चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।